नमस्कार मैत्रिणी, चला आज करू आपण दुधी भोपळ्याची भाजी. मी दुधी भोपळा घेतला आहे, हा स्वच्छ असा धुवून कापून घेतला आहे, असे छोटे छोटे काप करेले. तेल, हळद, जिरं, मीठ, लसूण. आपल्याला हिरव्या मिरचीचा करायचा आहे. शेंगदाणे मिरच्या भाजत ठेवले, ते आता आपण एका ह्याच्यात काढून घेऊ. शेंगदाणे मिरच्या भाजून घेतलेले, हे चोळून घ्यायचे की मिरच्या का बरं भाजल्या म्हणजे तिखटपणा निघून जातं, असं तिखट लागत नाही, त्याच्यामुळे मिरच्या आणि शेंगदाणे एकत्र भाजून घेतलेले. चला आता आपण भाजी टाकू. जिरं टाकायचं आहे पहिले आपल्याला. काही लसूण ठेचून टाकले, काही कापून टाकलेलं आहे. जिरं फुलले आहे चांगले, त्याच्यात आपल्याला भोपळा टाकायचा आहे. हा कापलेला हिरव्या मिरचीचा भोपळा करायचा आहे. सगळा भोपळा टाकून घेऊ, पहिले भोपळा टाकून घेऊ याच्यात. त्याच्यात मीठ टाकायचं आपल्याला, वरून हळद. आपल्याला हिरव्या मिरचीचं करायचं आहे, त्याच्यामुळे हळद टाकायची आहे आपल्याला. ते हलवून घेऊ. त्याच्यात आहे ना झाकण ठेवून वाफेत शिजवून घेऊ. आता आपण भोपळा शिजते, वाटणाची तयारी करून घेऊ. कोथिंबीर आणि शेंगदाणे हे आपण वाटून घ्यायचे आपल्याला. झाकण लावून घेऊ. भोपळा वाटण आपलं वाटून झालेलं आहे. हे आता आपला भोपळा शिजला का नाही तो आपण बघू. भोपळा शिजत आलेला आहे. हे पहा, बारीक कवळा भोपळा आहे तो पटकन शिजला गेला. तर याच्यात आहे ना आपल्याला हे वाटण टाकायचे आहे. वाटण टाकून घेऊ. ते चांगलं एकजीव करून आणि मिक्स करून घेऊ सगळ्या बाजूने. असं कोरडं असंच करायचं आहे शेंगदाण्याचं, हिरव्या मिरचीचा खूप छान लागतं पोळीसोबत. चला आता वाफ परत वाफेत करू. चला झाकण काढून बघू. वाव, एकच नंबर भोपळा झाला आहे आपला दुधी भोपळा शेंगदाण्याचा. तुम्ही बी नक्की करून बघा, सोप्या पद्धतीचा आहे हिरव्या मिरचीचा भोपळा, खूप छान झाला आहे, मस्त भोपळा शिजलेला आहे. चला आता आपण याने एका प्लेटमध्ये काढून घेऊ. चला आता मैत्रिणी, तुम्ही बी दुधी भोपळा या पद्धतीने करून बघा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये सांगा दुधी भोपळा कसा झाला. सगळ्यांना बाय बाय. व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका.